सरकार तर जनतेचं मायबाप आहे, सरकार आपलं काम करतच आहे. आम्हीही जनतेला उत्तरदायी आहोत. जनता माझी आहे आणि माझी जनता त्रस्त असताना माझं मन मला स्वस्थ बसू दिलं नाही, म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी उभा राहावा यासाठी मी विनंती केली होती अभय भुतरांना. त्यांनी मला माझ्या विनंतीला मान दिला आणि अभय भुतडा फाउंडेशन आणि अभिमन्यू पवार यांची क्रिएटिव्ह फाउंडेशन या दोन्ही फाउंडेशनच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना सरकारच्या बरोबरीने मदत करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आता जीवितहानी झालेली आहे लोकांना, ह्याच्यामध्ये अतिवृष्टीची सोयाबीनला नाही देणार समजा, पण ज्या ठिकाणी तर मनुष्यहानी झालेली आहे, पशुहानी झालेली आहे, पशुहानीमध्ये गाय आहे, म्हैस आहे, बैल आहे, शेळी आहे, कोंबडी आहे, सगळेच पशु आले, यांना सरकार जेवढी मदत देत आहे तेवढी आम्ही मदत देणार आहोत. जसं उदाहरणार्थ जीवितहानी झालेली माझ्याकडे तीन आहेत मतदारसंघामध्ये, तर तिघाला सरकार चार चार लाख रुपये देतं, तर आमची एन जी ओ चार चार लाख रुपये प्रत्येकाला देणार आहे. बैल गेला बत्तीस सरकार देतं, बत्तीस आम्ही देणार आहोत. म्हैस आणि दूध गाय गेली तर सदतीस हजार पाचशे सरकार देतं, आम्ही सदतीस पाचशे देणार आहोत. शेळीला शेळीला सरकार चार हजार देतं, आम्ही चार हजार देणार आहे. कोंबडीला शं शंभर रुपये सरकार देतं, मी पाचशे रुपये कोंबडीला देणार आहे. जेणेकरून खऱ्या अर्थानं ते उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये जे पाणी शिरलं, जी घरं पाण्यामध्ये होते त्यांना सरकार दहा हजार देते, आमचे दहा हजार रुपये त्यात ॲड. घर पडलंय, भिंत पडली आहे, माळून पडलंय, चार हजार सरकार देते, चार हजार आम्ही देणार आहोत. एकूण डायरेक्ट मनुष्यांना जिथं त्रास झालेला आहे या पुरामुळं याच्यामुळं, त्या ठिकाणी एक मदत करून दिलासा देण्याचं काम किंवा उभा करण्याचं काम या निमित्तानं करतोय. काही ठिकाणी रँडमली विमा कंपन्या आणि शासकीय अधिकारी प्लॉट पाहत आहेत, ते बारा प्लॉट पा पाहत आहेत, तर काही ठिकाणी यील्ड जास्त आहे. मी सांगितलं की बाबा सो अठरा प्लॉट पहा, अठरा प्लॉट पहा, म्हणून सहा प्लॉट आणखी मी विनंती केली कलेक्टरांना, ते सहा प्लॉट वाढलेत, त्यामुळे रँडमली बारा प्लॉट अठरा प्लॉट बघितले जातील आणि त्याचा ॲव्हरेज काढून शेतकऱ्याला भरीव मदत मिळेल असा माझा प्रयत्न आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी शासनाच्या माध्यमातून सत्तेचाळीस हजार रुपये आपण देणार आहोत आणि नरेगाच्या माध्यमातून साधारण तीन लाख रुपये, साधारण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार साडेतीन लाख रुपये या निमित्तानं हेक्टरी मिळणार आहेत. एकूण खऱ्या अर्थानं शेतकरी उभा राहिला पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या जनतेसाठी करतोय, एवढंच मला यानंतर म्हणायचं आहे. पंधरा तारखेला माननीय हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे आणि आपले शेतकऱ्याचे खऱ्या अर्थानं हितैषी असलेले बीबी ठोंबरे साहेब यांच्या शुभहस्ते हे वाटप होणार आहे. सर्वे करताना काय अडचणी येत आहेत, मी आता अधिकाऱ्याची तुमची प्रेस झाली की लगेच अधिकाऱ्याची बैठक बोलवलेली आहे. ज्यांना कुठं अडचणी येत आहेत त्यांनी माझ्या कार्यालयात संपर्क करायचा आहे. अधिकाऱ्यांना पण दोष देण्याचा मतलब नाही. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अधिकारी गेल्या महिन्याभरापासून डोळ्यात तेल घालून काम करतायत, रस्त्यावर काम करतायत, रविवार बघितले नाही, शनिवार बघितले नाही, सुट्टी बघितली नाही अधिकाऱ्यांनी. अधिकारी काम करतायत. अधिकाऱ्याचं मनोबल कृपया खचून देऊ नका, अधिकाऱ्याचं मनोबल वाढेल असं आपण वक्तव्य करावं अशी माझी विनंती आहे.